Shri Swami Samarth. Welcome to Bhagyashree's kitchen. तर आज आपण बघणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने हॉटेलसारखी बटाट्याची झणझणीत आमटी कशी बनवायची. तर ही मी बटाट्याची आमटी खूप वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. तुम्हाला ही कशी वाटते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरू करू आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे, मिरं, लवंग, दालचिनी आणि तमालपत्री याची आपल्याला त्यामध्ये फोडणी द्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ॲड करत आहोत. आलं लसूण पेस्ट चांगलं परतल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर कांदा चिरताना आपल्याला या रेसिपीसाठी एकदम बारीक चिरायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतर कांद्याला लालसर कलर येतो. आपल्या कांद्याला लालसर कलर आला आहे, बघू शकता तुम्ही. तर कांद्याला चांगला लालसर कलर आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मी लाल तिखट ॲड करत आहे. हे लाल तिखट आपलं घरी आपण जी चटणी बनवतो ते आहे, ती मी 1 चमचा यामध्ये घातलेली आहे. नंतर 1 छोटा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद ॲड करायची आहे. यामध्ये एक अर्धा चमचा दुकानात जी कांदा लसूण चटणी मिळते ती मी यामध्ये ॲड करत आहे. या कांदा लसूण चटणीमुळे आपल्या आमटीला चव खूप छान येतेच, त्यासोबतच कलरही खूप छान येतो. नंतर त्यामध्ये आपल्याला चांगलं सगळे मसाले त्यामध्ये आपल्याला परतायचे आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. मी इथं एक मोठा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे व तो यामध्ये ॲड केलेला आहे. चांगला आपल्याला आता हा मसाला परतायचा आहे. बघू शकता आता आपल्या मसाल्याला साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची नेहमी, आपण कोणतीही भाजी करत असलो त्यामध्ये आपण मसाल्याचा यूज करत असलो तर त्या मसाल्याला जेव्हा साईडून तेल सुटायला चालू होते तेव्हा आपला मसाला चांगल्या प्रकारे शिजलेला असतो. आता मी इथे एक दोन मोठे बटॅटो त्याची साल काढून फोडी करून घेतलेला आहे, ती मी यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही हवं तर बटॅटो उकडूनसुद्धा घेऊ शकता. आता मी यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करू शकता. चांगला आपल्याला मसाल्यामध्ये बटॅटो चांगला परतायचा आहे, म्हणजे काय होतं तर मसाल्याची छान अशी कोटिंग बटॅटोला बसती. त्यामुळे आपल्याला 2 मिनटं मसाल्यात बटाटो मिक्स करून असंच ठेवायचं आहे. नंतर त्यामध्ये मी गरम पाणी ॲड करत आहे. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता. नंतर त्यामध्ये आपल्याला गार्निशसाठी वरून कोथिंबीर व कस्तुरी मेथी मी इथं घेतलेली आहे. कस्तुरी मेथी आपल्याला मॅश करून त्यामध्ये घालायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मॅश करून आपल्याला त्यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे. नंतर आपल्याला चांगला बटाटो शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर बटाटो आधीच उकडून घेतला असेल तर तुम्हाला फक्त थोडंसं पाणी ॲड करून ते उकळी काढून फक्त घ्यायचं आहे. तर आपल्याला गरम पाणी यासाठी ॲड करायचं आहे की कोणत्याही भाजीत आपण गरम पाणी ॲड केलं तर ती भाजीची चव कमी होत नाही. आपण जर मसाल्यामध्ये डायरेक्ट गार पाणी ओतलं तर त्या भाजीची चव थोडीशी कमी होते. म्हणून आपल्याला नेहमी कोणतीही भाजी करत असताना त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे, त्यामुळे भाजीची चव बिघडत नाही. आता इथं आपली भाजी तयार झालेली आहे. एक 20 ते 30 मिनटं चांगली शिजवल्यानंतर आपली भाजी बटाटो चांगला शिजतो व आपली आमटी तयार होते. तर बघू शकता किती छान ही आमटी दिसत आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागते व ही तुम्ही पुरीसोबतसुद्धा ट्राय करू शकता. फक्त पुरीसोबत करताना त्यामध्ये तुम्ही वाटाणा ॲड करू शकता आणि थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे पुरीसोबत खाताना छान लागते. एकदा नक्की ट्राय करा व भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.